आम्ही केवळ आश्वासन देणारे लोक नाही आहोत, करणारे लोक आहोत. तुम्ही बघा, तुमच्या आशीर्वादानं मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण बहुमताने आपलं सरकार आलं. एकट्या भाजपला अभूतपूर्व अशा एकशे सदतीस जागा मिळाल्या. लगेच काही लोक म्हणायला लागले, आता भाजपवाल्यांना इतक्या जागा मिळाल्या, आता यांना कोणाची आवश्यकता नाही, त्यामुळे पहिलं काम हे करतील, लाडकी बहीण योजना बंद करतील. लाडक्या बहिणींनो, एक वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला, लाडकी बहीण योजना बंद झालेली नाही. आणि तुम्हाला मी सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना ही कधीच बंद होणार नाही. पण या ठिकाणी पालकमंत्री महोदय, देशमुख मालक, आमदार साहेब, सगळ्यांना तुम्हाला माझी विनंती आहे, आता यापुढे माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवू नका. या लाडक्या बहिणीच्या भरोशावर पुन्हा एकदा तुम्हाला विजय मिळणार आहे आणि विजय मिळाल्यानंतर माझ्या लाडक्या बहिणींना लखपती दीदी करा, लखपती दीदी. आपल्या मोदीजींनी लाडक्या बहिणींकरता लखपती दीदीचा कार्यक्रम दिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये पन्नास लाख लाडक्या बहिणींना ऑलरेडी आम्ही लखपती दीदी केलाय. पुढच्या चार महिन्यात हा आकडा एक कोटीपर्यंत जाणार आहे. त्यामुळे यानंतर महानगरपालिकेत मेयर बसल्यानंतर जेव्हा जेव्हा सोलापूरला येईल, मी महापौरांना, नगरसेवकांना, आमदारांना, पालकमंत्र्यांना काय कामं झाली हे विचारीन, पण त्यात सगळ्यात पहिल्यांदा विचारीन माझ्या सोलापूरमधल्या किती लाडक्या बहिणींना तुम्ही लखपती दीदी केलं याचा मला पहिल्यांदा हिशोब द्या आणि मग पुढे काय मागायचं आहे ते मला मागा, कारण या माझ्या लाडक्या बहिणी पुढच्या काळामध्ये अर्थव्यवस्थेला चालना देणार आहेत. आणि म्हणून मी